Nandini Tayde, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N news live Marathi. Bolthan ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटाच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थांचा विरोध. नाशिक जिल्हा नांदगाव तालुक्यातील बोलठाण ग्रामपंचायतने जीर्ण झालेल्या ग्रामपंचायत कार्यालय काढून नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे निर्माण करण्याचे तसेच उर्वरित जागा गावातील सार्वजनिक सणोत्सव व पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी यासारखे महत्त्वाचे दिनी उत्सव साजरे करण्यासाठी जागा बखळ ठेवण्यात यावी असे ठराव संमत केल्यानंतर तब्बल एक ते दीड वर्षानंतर पूर्वी संमत केलेल्या ठरावाला न जुमानता ग्रामस्थांची दिशाभूल करून बोलठाण ग्रामपंचायतच्या सत्ताधारी गटाने मनमानी पद्धतीने ग्रामपंचायत कार्यालय तळमजल्यावर न करता व्यावसायिक गाळे उभारून त्यावर ग्रामपंचायत कार्यालय उभारण्याचा निर्णय गावातील ग्रामस्थांच्या विरोधात घेतल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. बोलठाण ग्रामपंचायत सत्ताधारी गटाच्या या मनमानी कारभाराला ग्रामस्थांनी विरोध केलेला असून बोलठाण ग्रामपंचायतीच्या घुमजाव व दुटप्पी निर्णयाच्या विरोधात ग्रामस्थांचा पाठिंबा असल्याने ग्रामपंचायत सदस्य मनोज रिंदे यांनी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बोलठाण ग्रामपंचायत हद्दीतच अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. त्या संदर्भात शासनाकडे पत्रव्यवहार केल्याचे मनोज रिंदे यांनी सांगितले.